कलम 1 मध्ये काय सांगितले आहे? कलम 1 भारताच्या नावाबद्दल, स्वरूपाबद्दल आणि राज्यरचनेबद्दल मूलभूत माहिती देते. कलम 1चे उपकलम 1. भारताचे नाव. India, that is Bharat, shall be a union of states. भारताला दोन अधिकृत नावे आहेत, इंडिया आणि भारत. भारत हा राज्यांचा संघ आहे, म्हणजे स्वतंत्र राज्य एकत्र येऊन बनलेला देश. 2. भारतातील राज्ये आणि केंद्रशासित प्रदेश. भारतात असणारी राज्ये आणि केंद्रशासित प्रदेश यांची यादी संविधानाच्या पहिल्या अनुसूचीत दिली आहे. सध्या आजच्या रचनेनुसार 28 राज्ये व 8 केंद्रशासित प्रदेश आहे. 3. भारताचा भूभाग. भारताच्या भूभागात राज्यांचे प्रदेश, केंद्रशासित प्रदेश, भारत सरकारने भविष्यात मिळवलेले इतर प्रदेश जर असतील तर या गोष्टी येतात. युनियन ऑफ स्टेट्स याचा अर्थ काय? भारत हा राज्यांचा संघ आहे, पण राज्यांना वेगळे होण्याचा अधिकार नाही. केंद्र सरकार मजबूत आहे, म्हणून भारताला संघराज्य असले तरी तो एकात्मिक स्वरूपाचा आहे. स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे मुद्दे. भारताचे दोन अधिकृत नावे, इंडिया आणि भारत. भारत बरोबर युनियन ऑफ स्टेट्स. राज्यांची यादी पहिली अनुसूची. राज्य वेगळे होऊ शकत नाहीत. कलम 1 संविधानाचा भाग 1. थोडक्यात सारांश बघायचं झालं तर कलम 1 भारताची ओळख, रचना आणि भूभाग स्पष्ट करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. संपूर्ण कलमाविषयी माहिती बघण्यासाठी आताच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.